कोण आला रे, कोण आला?
इतरांची भाषणे झाल्यावर त्यांची वाट बघायची आणि त्यांनी हटकून सभेला उशीर करायचा. फटाक्यांची आतषबाजी व्हायची आणि सुपरस्टार सारखी त्यांची एंट्री व्हायची. ते भाषण ठोकायचे आणि निघूनही जायचे. उद्धव ठाकरे, होय, एक काळ असा होता की त्यांचा ॲटिट्यूड एखाद्या राजाला शोभेल असा असायचा. आता मात्र काळ बदलला आहे. उद्धव ठाकरे यांचा ॲटिट्यूडही बदलला आणि त्यांच्या सभोवतालचं वातावरणही. हा बदल दिसला तो निवडणुकीच्या तोंडावर मुंबईच्या षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीच्या मेळाव्यात. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी भाषण केलं, पण ते कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच. या कार्यक्रमात बऱ्याच नेत्यांनी भाषणं ठोकली. जो महत्वाचा नेता असतो त्याचा क्रम नंतरचा असतो, पण निवडणुकीच्या तोंडावर त्यांचं हे भाषण क्रमवारीनुसार पहिलंच होतं. मुख्य वक्ता सभेला आला नसेल तर वेळ काढायला कोणाला तरी बोलावतात त्या दर्जाचं होतं. ही एकच गोष्ट पुरेशी होती अधोरेखित करायला की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला महाविकास आघाडीत किती सामान्य वागणूक दिली जाणार आहे. त्यात रक्त खवळायला आणखी एक कारण म्हणजे संजय राऊतांचा क्रम. आदित्य ठाकरेंच्या नंतर आणि शरद पवार वा नाना पटोलेंच्या खालोखाल भाषणाचा क्रम त्यांचा होता. म्हणजे या महाविकास आघाडीत शरद पवार आणि नाना पटोलेंपाठोपाठ तिसऱ्या क्रमांकाचे नेते संजय राऊत आहेत. उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांसाठी ही घटना पुरेशी बोलकी आहे. त्यामुळे उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनो, जिथे जिथे तुमच्या मतदारसंघात काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा उमेदवार उभा आहे तिथे तिथे तुम्हाला काय करायचंय ते माहिती आहे ना?